हाय, नमस्कार ताई दादांना. तर शेतकरी जोडी या चॅनलमध्ये आमच्या सर्व तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आलो होतो का रानात, ही रेड गुजरातमध्ये आलो होतो बारक्या आपल्या, म्हणजे छोटाच आहे. त्याला आलो होतो, सवडच होत नव्हती म्हणल्यावर म्हणलं आता व्हिडिओ काढायला आज काढावाच वेळ काढून. तर कारभारी बसल्यात आहे पेरूच्या झाडाखाली, काहीतरी टोकारते ते मुळी बघत असतील बहुतेक. बघू आपण काय बघताय हो, बघू काय बघताय, मुळी बघताय.
काय झालं?
नाही, मग आम्हाला वाटलं मुळी चेक करताय.
हाय, नमस्कार. आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे प्रथमतः. तर मित्रांनो, आत्ता आलो आपण रानामध्ये. 8-4 दिवस झालं, आठ कसं मित्रांनो, 4-5 दिवस झाला आपला व्हिडिओ काय आलेला नाही. विषय काय झालेला आहे, 4-5 दिवस मित्रांनो पावसाने बी असा कहर इकडे जबरदस्त लावला आहे दणका की औषध मारायचं टायमिंगला पाऊस येतो या, आणि ज्या टायमिंगला पाऊस पाहिजे तेव्हा नाही. मग आता विषय असा झाला, सकाळी उठलं की भरपूर चालू होती या, तोवर 10 वाजता उन्हाची चटक पडते या. मग औषध मारायचं कधी, तोपर्यंत वारं सुटते या, जर त्या झाडावरती औषध बी बसा नाही आणि काहीच व्हाय नाही. तर मित्रांनो, आपल्या डायमंड पैसे आलो होतो, थोडंसं दर्शन घ्यावं म्हणलं, शेवटी डायमंड आहे, आहे की नाही? <laughs> तर मित्रांनो, डायमंड दर्शन द्यायला चालू केलेलं आहे. तुम्हाला म्हणणार शेवटी कष्टाचं फळ आहे आपल्या पहिल्या टप्प्याचं मित्रांनो सोनं 100% होणार आहे. मार्केट तर चांगलंच आहे. आपल्या शेजारी एका पाटलांचा माल दिलेला आहे. आपले जोडीदार आहे तर गुरुवारी म्हटलं तर चालेल, वयाने मोठे आहेत आपल्यापेक्षा, त्यामुळे आधार केलंच पाहिजे मोठ्या माणसाचा, आहे का नाही? कारण ते सुद्धा सक्सेसफुल शेतकरी, व्यापारी म्हणतोय, सक्सेसफुल शेतकरी डायमंडचे आहेत आज. आज जवळजवळ त्यांच्याकडे इतका मोठा माल आहे मित्रांनो, खूप माल आहे आज. 3-3.5 लाख फोम बसला आहे त्यांचा आज रेड डायमंडला. झाडे किती आहेत? 1200. 160 रुपये केजीने सुरुवात झाली मित्रांनो आज माल द्यायची. खूप आनंद होतोय, कुठेतरी शेतकरी राज्याचं कल्याण होतंय, कुठेतरी चार पैसे राहते ते, आणि राहायलाच पाहिजे रे मित्रांनो. तर माणसाला टोपी आता हे काय झाले, आता केस आलती बरं का चांगल्या बघ बऱ्यापैकी, पण सवय लागलेली मित्रांनो जात नाही.
शेतकरी मित्रांनो, आज जरा निवांत बसलो होतो, म्हटलं थोडंसं गप्पा मारावं ते आपल्या तायदादांशी. तर विषय काय झालेला आहे, आपल्या डायमंड दर्शन दिलं आहे, मग दर्शन तर घ्यायलाच पाहिजे म्हणलं, कारण आता पहिला पेरू मस्त खाय वाटतोय मित्रांनो. पण कसं होतं, कष्टाचं फळ आहे, मार्केट खूप चांगलं आहे, 4 रुपये मिळणार आहे इथं. हे आशाने मित्रांनो आम्ही एक पेरूसुद्धा तोडा नाही, <laughs> खायला सुद्धा वाटायला लागलाय. हो का, आता हा पेरू मी ह्याला काय कॅरी बॅग दुसऱ्या आणून लावू शकतो, काय अडचण नाही. पण खरंच साईज व्हायला लागलेली माणसं म्हणतात पेरू तोडाईल का नाही, तोडाईल का नाही. ह्याला म्हणायचं थांबा, कॅरी बॅग काय निघा नाही, थांबा तुम्हाला सोनं दाखवायचं डायमंड म्हणत होती ना, सेटिंग होत नाही, सेटिंग होत नाही.
थोडावरच लागतोय काय.
आपल्या घरचे आपण स्वतः बनवलेल्या झाडाचं या दाखवते. थांब मला एक मिनिट, उघडू का, सेलिब्रेशन करू का? <laughs> बघा गिफ्ट मोबाईल बघा, 1 2 3, कसा आहे डायमंड. ह्याला म्हणायचं 24 कॅरेट सोनं. आजच्या मार्केटचं 24 कॅरेट सोनं म्हणजे मित्रांनो बघा, ह्याला म्हणायचं कष्टाचं फळ. डायमंड सेटिंग होत नाही, डायमंड सेटिंग होत नाही, हे ऐकून ऐकून हे झालं होतं. पण बघा शेवटी आता इकडे या. तर आता बघा कशी मालाला दिसतोय का तुम्हाला कुठे एक तरी स्पॉट वगैरे काय? अजून ही फुगायचं आहे. हे जे शिरा बघा, अजून ह्याला टाईम आहे मित्रांनो, कमीत कमी हा पेरू अजून एक 10 ते 12 दिवस घेईल. पण 12 दिवसामध्ये तुम्हाला कटिंगच दिसणार आहे, फेडू 100% येणार आहे. हा तर दावा म्हणलं कसं हो का, स्पॉट नाही का ना, स्किन बिन कशी एकदम टाकाटक आहे ना. हा तर असू द्या, आता हे काढलंय मित्रांनो, थोडी चुकी झाली पण असू द्या. आपल्या ताईदारांना दाखवायचं होतं की आपण लावताना पण पेरू केवढा होता हो, एवढा होता, झाला ना मोठा.
नाही एवढा असेल बारका ना.
हा लिंबाच्या आकाराचा होता. थांबा आता ह्याला आधी पॅक करू द्या. मस्त खाऊ वाटतोय मित्रांनो, पण नाही खाणार मी.
वरचा सेटिंग झाला त्याचा. वरचा सेटिंग झाला अजून.
हा ती दावायचा दुसरा टप्पा तुम्हाला दावला, व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो मी दुसऱ्या टप्प्याचा. आता ही कॅरीबॅग कुठनं सोडली का आपण नेमकी? का फाडून घेतली?
सोडली नाही, फाडून काढली. ते फांदीला बांधले ना, देठाला बांधाय आलं ना.
हा फाडून काढली ना, असू दे.
जाऊन दे, दुसरी आणून लावू तिथं.
नाही ह्याला परत काय होतं मित्रांनो, आता ही फाडली एक ठीक आहे या, पण याला परत माशी डंक मारते, त्याच्यामुळे थोडंसं तरी असं बांधावं लागेलच आपल्याला, नॉर्मली बांधावं लागणार आहे. असू द्या, नाही काय अडचण, मला थोडं बांधू द्या. बघा साईज बघा, म्हणजे आता लवकर लोका हो का.
आता लवकरच तोडायला येणार.
तोडायला पण येईल मित्रांनो आणि चांगलं मार्केट घालायला पाहिजे आपल्या शेतकरी जोडीला. तुम्हाला तरी तुम्ही तर बघताय आमचं कष्ट कसं आहे मित्रांनो. कारण काय होतं की दाखवायचं म्हणजे का दाखवायचं की बाबा सेटिंग होतं या लोकांना वाटतं की सेटिंग होत नाही. मग आता थोडं दर्शन दिले म्हणजे आधी दर्शन तुम्हाला द्यायला लागणार आहे मित्रांनो. कारण तुमचं सुद्धा खरंच यामध्ये कारण तुम्हाला सुद्धा वाटतं की दादाचं चांगलं व्हायला पाहिजे, कारण एवढी शेतकरी जोडी आबत्ती या. मग ह्याच्या मागं आजही चांगलं झालं. मी तुम्हाला अनुभव प्रत्येक गोष्टीचा का दाखवतोय की असं केल्यावर असं होतंय, असं केल्यावर तुम्ही बी करा, म्हणजे स्टेप बाय स्टेप. आता माझा अनुभवातून चालेल मित्रांनो, अनुभव घेत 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 आपण ह्याच्यामध्ये पडलेलो आहे का नाही. तर मग तुम्हाला जास्त प्रयत्न करायची गरज पडणार नाही. कारण आता मी जे केलं आहे ती लाईव्ह तुम्हाला सांगतोयच की बुवा झाड लावलं, सेटिंग करण्यासाठी त्या शेंटा मारतोय आपण, कळी बारकी बारकी लागली की शेंटा मारला पाहिजे, सेटिंग करता करता त्याचा शेंटा मारला पाहिजे. आता हे तर काय सांगायची गरज नाही, म्हणजे मी लाईव्ह तुम्हाला सांगतोय मित्रांनो. एवढी माहिती सांगायचं म्हणजे मित्रांनो कसं होतं की आपले दादा काय काय सांगत नाही तो, पण सांगितलं पाहिजे का तर आपलं शेतकरी राजा शेवटी आणि एकमेकाला सहकार्य 100% झालंच पाहिजे. तर असा विषय झाला काही आपला ही पेरू या. आता हा पेरू म्हणजे जवळजवळ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. मित्रांनो आता ह्याच्यावरती 20 फळं ती कमी जेमते मा, मग 20 फळं म्हणलं तरी एक साधारण 200 ग्रॅमने पकडू, 20 चौक 80 झाला ना, 20 दुनी 40, सॉरी 20 फळं आहे ती, 20 दुनी 40, 200 ग्रॅमने किती झाला, 4च किलो माल पकडा. बस पगार निघली. 100ने धरू आपण, जाते 160ने जाऊ द्या पाटील साहेबांचं, 100ने धरू, 4 किलो माल झाला, 400-400 रुपये पर झाडाचे कमीत कमी झाल्यात. आता वरती लगेच ना बाबांना दर्शन द्यायला चालू केलं या, कारण आपलं कष्ट प्रामाणिक आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं ना शेंटा मारायचा. उठा आता काय करा हो का. दुसरा टप्पा तर लई नेटान सेटिंग झालेला आहे, तुम्हाला काय सांगायची गरज नाही हो का. हे बघा, हो बघा, आता इथं 4-5 फळे जवळजवळ किती, 1 2 3 4 5 6, म्हणजे ह्याच फंट्याला 6 फळे ती. असं मित्रांनो एका झाडावरती जवळजवळ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11 ते 12 फंट इथं, म्हणजे 12 फंट म्हणजे किती झाला मित्रांनो, 12 12 12 म्हणलं तर 12 72 फळं तयार झाले ना दुसऱ्या टप्प्याची.
असं 4-5 फंट आहेत.
बघा खालचा माल रेडी, दुसरा टप्पा झाला का रेडी, दिसतोय ना, दिसायलाच पाहिजे मित्रांनो.
आहे का? म्हणजे दुसऱ्या टप्प्याचा माल सुद्धा आपला सेटिंग झाला आहे. त्याच्यासाठी आपण काय केलो आहे, टीजिंग बिजिंग करून घेतलं या का तर वरचा माल परत आपल्याला धरताना काय अडचण येऊ नाही, झाडं बिडं मोडू नाही, ती सगळं ओकेमध्ये नियोजन व्हा यासाठी आपण तयारी केलेली मित्रांनो. आता काय सांगायची गरज ना, भरपूर सेटिंग झालं आहे, भरपूर म्हणजे भरपूर. आता ही सेटिंग फुल उन्हाळा लागूस तर आरामशीर 2-4 महिने आरामशीर चालतंय, काय अडचण नाही. तर आता चला म्हणून एक छोटासा ब्लॉग बनव, कारण कसं होतं मित्रांनो, आपल्यापाशी एखादी गोष्ट चांगली झाली तर नेहमी मी यूट्यूबच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो आणि मला भारी वाटतं मित्रांनो तुमच्या पुत्र सांगायला आणि जे आपण केलेल्या कामाचं दाखवायला खरं भारी वाटतं, कारण आहे ते दाखवायचं आपल्याला, आहे ना. तर आता इथंच थांबावं लागेल मला, घरी जायचं आहे, थोडंसं लेबर राहणार तिकडे काम चालू आहे, तर त्यांना थोडं चहा पाणी करून आणायचं, तिने आता तिला घरी लावावं लागेल चहा करायला, आहे की नाही. तर आता मी इथंच थांबतो, सगळ्याची रजा घेतो, पण भारी वाटलं दर्शन दिलं ना. हां, तर आता इथंच थांबतो, सगळ्यांची रजा घेतो. जय जवान जय किसान.